आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज.
जमिनी अधिग्रहण करायचा सुद्धा अधिकार तुम्हालाच आहे. मग ते अधिग्रहण करा, आमचा मोबदला द्या, नंतरच गेट टाका.
आमचा मोजावा द्या, मोबदला द्या, आणि तुम्ही बिलकुल गेट टाका.
मी बोलू का आता झालं असेल तर?
बोलायचं काहीच नाही साहेब. तोडगा.
तुम्ही एकेकानं बोला.
तोडगा.
पाटील.
आम्ही पडणार.
एकेकानं बोला की.
माझा एकच प्रश्न, तुम्ही गेट टाकायला आला ना सर? बनसोडे सर, तुम्ही गेट टाकायला आला ना? मला एवढं सांगा की गोदावरी मधलं आता आपल्या हक्काचं पाणी किती उरलंय? ज्या पूर्ण पाणी अडवतं का आपण? मला एवढं सांगा, मला एवढं सांगा फक्त. गोदावरी सगळ्या स्टेटचा हक्क आहे इथल्या जे जाते तिथून आपल्या हक्काचं पाणी किती उरलं सांगा मला, आकडा द्या.
नाही आता
सगळे युटिलाइज केलं का? खरं खरं सांगा, आकडा तुम्ही दिलेला जबाबदारी रेकॉर्ड करा रे. आकडा तुम्ही रेकॉर्ड नुसार द्या. पाणी आपलं सगळं आपण अडवायला, त्याचं उत्तर द्या मला.
आता काय झालंय, पहिली गोष्ट आता
मग come to the point, पॉईंटवर बोला फक्त. पाणी पूर्ण आपलं क्षमतेनं अडवतंय का नाही?
हो किंवा नाही? किती अडवायला?
महाराष्ट्र शासन.
बाभळी बंधाऱ्याचं झालं विषय.
बाभळी बंधाऱ्याचा विचार नाही गेलो मी. गोदावरी जिथून निघते तिथून आंध्रामध्ये जाताना जसं आपलं जायकवाडी आहे, सिद्धेश्वर आहे, निजामसागर आहे, पोचमपाड आहे, असर्जन असेल, याच्यातून अडवता बळेगाव असेल, हे सगळे जे 12 झाले श्रृंखला, याचे अडवता तुम्ही, अडवताना आपल्या हक्काचं पाणी किती उरलं अजून की पूर्ण अडवलंय? एवढं उत्तर द्या.
आता जेवढी मान्यता मिळाली ते सगळं आपण अडवलं.
आपल्या हक्काचं किती आहे? आकडा किती आहे? आपल्या हक्काचं पाणी किती असेल? हक्काचं पाणी किती अडवू शकता आपण ते सांगा. हो, थांबा, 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 हो. एक सेकंद. याचं उत्तर घेऊ द्या मला.
फक्त तारीख आलं की गेट टाकायचं.
नाही, घेऊ द्या. याचं उत्तर आहे का तुमच्याकडे सांगा. याचं उत्तर काय आहे सांगा. एक्झॅक्ट आकडा पाहिजे, चुकला नाही पाहिजे. तुम्ही इथं आता तुम्ही एक्झिक्युटिव्ह म्हणून आला तिथं आणि जबाबदारीनं बोला तुम्ही. पोलीस प्रशासन आहे, तुम्ही पण नोट करा साहेब, बडकर साहेब नोट करा. आपल्या हक्काचं पाणी किती आहे आणि आपण किती अडवले आणि किती जाते किंवा जात नाही, याचं उत्तर द्या. याचं उत्तर द्या, मग मी पुढचं बोलतो. चला शांत बसा सगळे. अरे काय येणे आहात काय सगळे इथं?
हे बघा, आपली आता आपण जे कार्यवाही करायला आलो त्यासाठी आपण तुम्ही चार मागण्या आमच्याकडे दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सर्व गोष्टी आलेल्या आहेत. पहिली गोष्ट
मी काय म्हणतोय, ज्याच्याशी त्याचं नाही.
ते नंतर बोला.
Sir, sir, उत्तर मी त्याच्यातच आहे.
जे विचारले त्याच्यावर काय बोलले?
हा, ठीक आहे.
ऐकून घ्या ना, ऐकून घ्या, ऐका, सांगा सर, सांगा.
सर्वात आधी आपला काय विषय होता की भूसंपादनाचा मावेजा मिळणं हे सर्वांची मागणी आहे इथल्या शेतकऱ्यांची, ठीक आहे. त्याच्यामध्ये आपण यासाठी थांबलो होतो की पोचमपाडचं जे विषय आहे, तेलंगणा सरकारशी आपले करस्पॉन्डन्स होता की कुठल्या ते जे सुप्रीम कोर्टाने जे डेट निश्चित केले आहे ते त्याच्या बाहेर आपण त्यांना विनंती करत होतो की ज्यावेळेस तुमचं